माझं नाव संदीप दोंदे आहे आणि गेली कालपासून आम्ही इथे आंदोलनामध्ये सामील झालो आहे. आता तुम्ही बोललात की इथे महिला आणि लेडीज आहे, खास करून त्यांनी महानगरपालिकेने ती सोय करून दिली पाहिजे होती. माझा मित्र जो बोलला की बाबा हा जो मोर्चा आहे, ही मोर्चा म्हणजे आमचा उत्सव आहे. आम्ही खुशीने आम्ही याच्यामध्ये आलेलो आहे, फक्त कारण का जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. पत्र देऊनही हे लोक काम करत नाही. नायब तहसीलदार झाला, ग्रामसेवक झाला, गटविकास अधिकारी झाले, तहसीलदार झाले, हे लोक वसई पालघर जिल्ह्यामध्ये कुठलंच काम करत नाही. एक तर रोजगार नाही आहे साहेब, पहिली बात. हे लोक कातकरी समाजाचे लोक आहेत आणि कायदा काय बोलतोय की GR पण आहे असा की कातकरी समाजाच्या लोकांकडनं कुठलंही कागदपत्राची मागणी न करता यांचे जातीचे दाखले काढून द्यावा, यांना राशन कार्ड द्यावा आणि हे राशन कार्ड काढण्यासाठी हे लोक पैसे मागतात. आणि पुढे जाऊन पण आम्ही ही लढाई ही आमची कायमस्वरूपी लढाई चालणार आहे. एकच लढाईसाठी आम्ही इथे आलेलो नाहीये. आतापर्यंत हे लोकांनी काय केलेलं आहे, ही जी सरकार आहे की जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती, लिंगभेदाच्या नावावरती प्रत्येक जणांना आपसा आपसामध्ये लढवण्याचं सरकार ही काम करते. या सरकारचा आम्ही विरोध करतो आणि इथे जेवढे शासकीय लोक आहेत त्यांचा आम्ही विरोध करतो. याच्या पुढे आमचे आंदोलन असे सुरूच राहणार आणि याच्या पुढे आम्ही कोणत्याही अन्याय अत्याचार जर झाला गोरगरिबांवरती तर आमच्यासारखा कार्यकर्ता पहिला तिथे धावून जाईल आणि अन्याय अत्याचाराचा वाचा फोडण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन लढू. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.